या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे मराठा आरक्षण व विशुद्धून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवणे या बाबतीमध्ये तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी बारा तारखेपासून परवा दिवशी बारा तारीख आहे बारा तारखेपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी ठिया आंदोलनाला बसणार आहे ते ठिया आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी ईमेल पत्र कालच पाठवलेलं आहे सगळ्या पक्षालाही ईमेल वरती पत्र पाठवलेले माझी माझे सहकारी उद्या बाय हँड पत्र घेऊन विधान भवनामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या तिथं आणखीनही त्यांच्यासमोर पत्र ठेवतील

सगळ्या पक्षांनी आणि सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आता त्यातले काही दोन तीन दोन चार खासदार झाले एक दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रमाणिक भौनिक भूमिका भावना आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मांडावी आणि हा मराठा समाजाचा जो चिघळत झालेला प्रश्न आहे सातत्यानं ह्याच्यावरती जे हो राजकारण होत आहे त्या राजकारण थांबून या ठिकाणी जो निर्णय द्यायचा आहे तो ते विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली त्यांनीही दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी अधिवेशन अधिवेशन विशेष त्या ठिकाणी बोलवावं आणि मी परवा दिवशी बारा तारखेपासून सकाळी दहा ते सहा रोज हा प्रश्न जे आम्ही हातामध्ये घेतलेला आहे त्याकरता बेमुदत या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनला त्या ठिकाणी बसतो